Wardha जिल्ह्यात अवैध रेती तस्कराविरोधात पोलिसांनी कडक कारवाई करत हद्दपार केलेल्या रेती तस्करावर पुन्हा गुन्हे दाखल केले आहेत. शेकापूर मोझरी येथील कुख्यात रेती तस्कर संदेश उमरे याला न्यायालयाच्या आदेशानुसार 2 वर्षासाठी वर्धा जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले होते. अलीपूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार विजयकुमार घुले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने आदेशाप्रमाणे त्याला जिल्ह्याबाहेर यवतमाळ येथे सोडले होते. मात्र न्यायालयाचा आदेश जुगारून संदेश उमरे हा पुन्हा कापसी गावात तसेच शेकापूर मोझरी परिसरात आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यानंतर अलीपूर पोलिसांनी तातडीने कारवाई करत दिनांक 23 डिसेंबर 2025 आणि दिनांक 7/10/2025 रोजी maharashtra पोलीस कायदा कलम 142 अंतर्गत दोन्ही गुन्हे दाखल केले आहेत. दरम्यान कापसी येथील नदीपात्रातून घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना हिंगणघाट तहसील मार्फत रॉयल्टी भरून रेतीचे वाटप सुरू आहे. या ठिकाणी 8 तलाठी व उपविभागीय अधिकारी यांची ड्युटी तैनात करण्यात आली आहे. अशातच तडीपार रेती तस्कर संदेश उमरे याच्या पत्नीने ट्रॅक्टर भाड्याने देऊन घरकुल लाभार्थ्याकडून पैसे घेत रेती वाहतूक केल्याचा आरोप आहे. संदेश उमरेवर यापूर्वी अनेक गुन्हे दाखल झाले असून यामुळेच न्यायालयाने त्याला 2 वर्षासाठी तडीपार केले होते. याबाबत ठाणेदार विजयकुमार घुले यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की तडीपार असताना जिल्ह्यात प्रवेश केल्यामुळे आरोपीवर 2 वेळा गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील कडक कायदेशीर कारवाई सुरू आहे. maharashtra TV24 करिता सतीश काडे, वर्धा.
এই আপোনাৰ ধনক কামত লগাওক। আজিয়ে কল কৰক 1800 313 1212 লৈ।